नमस्ते, मी इंडियन संगीता, मी मुंबईमध्ये राहते. काल आमच्या स्कूलचं ॲन्युअल डे फंक्शन होतं, तर दीप प्रज्वलित करून मी कार्यक्रमाची सुरुवात केली आणि छोटंसं भाषण केलं. त्याच्यात मुलांची मानसिकता काय असते ते सांगितलं.
को क्यों भेजा है? प्यार लेने के लिए, प्यार बांटने के लिए. वो दिल के अच्छे होते हैं, उनका दिल अच्छा होता है. पर ये जमाना रैट रेसेस के पीछे भाग रहा है और हम बच्चों को भी वैसे ही बोल रहे हैं. पेरेंट्स बोलते हैं, मैं डॉक्टर नहीं बना तो मैं मेरे बेटे को डॉक्टर बनाऊंगा, और वो बच्चों को वैसे सिखाते कि तुझे डॉक्टर बनना है, तुझे डॉक्टर बनना है. नर्सरी से स्टार्ट होते, तुझे नंबर 1 आना है, और बच्चों के पीछे लगते. प्यार देना तो दूर की बात, वो अपने डिजायर पूरे करने के लिए.
पूर्ण भाषण मी इथं नाही सांगू शकत. तर अशा रीतीने मी थोडंसं मुलांबद्दल, थोडंसं पालकांच्या मानसिकतेबद्दल आणि थोडंसं सराउंडेड आपलं वातावरण त्याच्याबद्दल सांगितलं. लहान मुलांना शिकवणं हे सोपं नसतं. एखाद वेळेला मोठ्या मुलांना आपण शिकू शकतो का त्यांना थोडी समज असते, पण लहान मुलांना समज नसते आणि ते सुरुवातीलाच म्हणजे नवीन असतात. त्यांच्यासाठी शाळा नवीन असते, वातावरण नवीन असतं, टीचर नवीन असतात आणि ते घाबरत घाबरतच शाळेमध्ये आलेले असतात. त्यांच्यासाठी ही दुनिया एकदम वेगळी असते, मोठी असते. त्यासाठी टीचरांनी आई बनून त्या मुलांना माया करायची असते, शिकवायचं असतं. लहान मुलांची टीचर म्हणजे एक दुसरी आईच असते आणि लहान मुलांची शाळा, प्री स्कूल, प्ले स्कूल म्हणजे हे त्यांचं दुसरं घर असतं. त्यांचं छोटंसं विश्व आता मोठं झालेलं असतं. त्यामुळे लहान मुलांना समजून घेणं खूप कठीण असतं. मी स्वतः एक टीचर आहे, त्यामुळे सगळ्या टीचरांची मी खूप मनभरून तारीफ केली आणि कार्यक्रम संपला. डान्स खूप छान झाले आणि आम्ही घरी आलो. सगळ्यांचा निरोप.